ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, प्रथमतः सर्व बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे दीपावलीच्या लाखो करोडो शुभेच्छा. प्रिय बंधू भगिनींनो, माता धनलक्ष धनलक्ष्मीच्या कृपेने सर्व बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून प्रचंड नफा व्हावा हीच सदिच्छा. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, आपल्याला शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत व्हायचे असले तर आपल्याला योग्य कंपनी निवडणे अत्यंत गरजेचे असते. परंतु ती ती योग्य कंपनी निवडण्यासाठी ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा त्याचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींकडे वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे पासष्ट नंबरची कंपनी असलेली पॉवर फायनान्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ बनवत आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे पॉवर फायनान्स. आणि पॉवर फायनान्स ही कंपनी मित्रांनो फायनान्स टर्म लेंडिंग ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, पॉवर फायनान्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत R G R E C, तसेच S B I card, I F C I, mass financial, tourism finance, Satin credit. मित्रांनो, पॉवर फायनान्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा एक शेअर्स तीनशे शहाण्णव रुपये पासष्ट पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजे त्याची आजची करंट व्हॅल्यू आहे तीनशे शहाण्णव रुपये पासष्ट पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात ज्या त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, पॉवर फायनान्स ह्या कंपनीची बावन्न वीक हाय किंमत आहे पाचशे तेवीस रुपये पासष्ट पैसे व बावन्न वीक लो किंमत आहे तीनशे सत्तावन्न रुपये पंचवीस पैसे आणि आज तो करंट व्हॅल्यूला तीनशे शहाण्णव रुपये पासष्ट पैसे ह्या किमतीला मिळत आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत पॉवर फायनान्स ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे पंचवीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा एक शेअर सदुसष्ट रुपये बावन्न पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास आणि दहा वर्षातील कमीत कमी किंमत बघितल्यास पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा एक शेअर्स सत्तावन्न रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शे त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजेच काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, पॉवर फायनान्स ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख तीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही आपल्या शेअर बाजारातील सुमारे पासष्ट नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात किती नफा झाला आहे किंवा किती तोटा झाला आहे ते पाहणे. तर मित्रांनो, पॉवर फायनान्स ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तीन तीस हजार पाचशे चौदा पॉईंट पासष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस साली सव्वीस हजार चारशे एकसष्ट पॉईंट सोळा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली दोन हजार तेवीस साली एकवीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार बावीस साली अठरा हजार सातशे नव्वद पॉईंट एकसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली पंधरा हजार सातशे नऊ पॉईंट शहाण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, पॉवर फायनान्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा पॉवर फायनान्स या कंपनीत प्रमोटरचा हिस्सा पंचावन्न पॉईंट आठ पंचावन्न पॉईंट नव्याण्णव टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा पॉवर फायनान्स या कंपनीत सुमारे अठरा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच आपले घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा पॉवर फायनान्स या कंपनीत सुमारे सोळा पॉईंट तीन टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण पॉवर फायनान्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, पॉवर फायनान्स ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली पंधरा हजार सातशे नऊ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली तीस हजार पाचशे चौदा पॉईंट पासष्ट करोड रुपये झालेला आहे. म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट व तो वाढत असलेला नेट प्रॉफिट होत आहे. म्हणजे कंपनीची ग्रोथ उत्तम आहे. त्यामुळेच पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा एक शेअर जो दोन वर्षापूर्वी फक्त दोनशे पंचवीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सदुसष्ट पॉईंट बावन्न रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वीतली कमीत कमी किंमत सत्तावन्न रुपयाला मिळत होता, तोच पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला तीनशे शहाण्णव रुपये पासष्ट पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर पॉवर फायनान्स ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी दोनशे पंचवीस, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आता आपण अभ्यासासाठी फक्त एकच शेअर जर पकडला तर दोन वर्षापूर्वी पॉवर फायनान्स या कंपनीत दोनशे पंचवीस रुपये गुंतवले असते. पाच वर्षापूर्वी पॉवर फायनान्स ह्या कंपनीत पाच वर्षापूर्वी पॉवर फायनान्स ह्या कंपनीत सदुसष्ट रुपये बावन्न पैसे गुंतवले असते. दहा वर्षापूर्वी फक्त सत्तावन्न रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला तीनशे शहाण्णव रुपये पासष्ट पैसे झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर पॉवर फायनान्स ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी फक्त सत्तावन्न रुपये जर गुंतवले असते तर म्हणजे सत्तावन्न रुपयाचे तीनशे शहाण्णव रुपये पासष्ट पैसे झालेले आहेत. म्हणजे सत्तावन्न रुपयाचे तीनशे शहाण्णव रुपये पासष्ट पैसे इतक्या प्रचंड नफा या कंपनीत झालेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याच्यात किती रुपये मिळाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, पॉवर फायनान्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे पंचावन्न पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जी कंपनी उत्तम असते तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर ते पॉवर फायनान्स ह्या कंपनीत अठ्ठावन्न पॉईंट प्लस सॉरी पंचावन्न पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट मागील पाच वर्षापासून सतत वाढत आहे. तसेच त्याच्यात शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे सुद्धा पन्नास टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, परंतु लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरीही त्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा निगेटिव्ह बातम्या, तशी युद्धाच्या बातम्या यामुळे जेव्हा जेव्हा एकूणच मार्केट खाली येते तेव्हा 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 पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा शेअर्स एकूण बावनवे खायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा ती त्यात गुंतवणूक करण्यास सुवर्ण संधी असणार आहे. मित्रांनो, तो जो खाली येईल म्हणजे जागतिक बाजारातील मंदीमुळे जेव्हा जेव्हा पॉवर फायनान्स ह्या कंपनीचा शेअर्स एकूणच मार्केट खाली आल्यामुळे जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा वार्षिक विश्लेषणानुसार त्यात आपल्या गुंतवणुकीतील रक्कम टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. पॉवर फायनान्स ही कंपनी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, पॉवर फायनान्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. तसेच आपले जास्तीत जास्त आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.